शेतकरी मोसंबीच्या बागा बागवान किंवा व्यापाऱ्यांना ठराविक रक्कम घेऊन तोडणीसाठी देतात.
साठी देतात.
त्यातून आपल्याला फळांच्या मार्केटची जबाबदारी नको हीच शेतकऱ्यांची मानसिकता असते.
जबाबदारी असते.
त्यामुळे दोन गोष्टी होतात.
गोष्टी होतात.
मोसंबीचं फळ तयार होण्याआधीच व्यापारी ते बाजारात आणतात.
बाजारात आणतात.
आंबिया बहार जर फेब्रुवारीपासून सुरू होणार असेल तर अर्धवट तयार फळे पैशाच्या हव्यासापोटी व्यापारी आधीच तोडून बाजारात पाठवतात.
तयार पाठवतात.
अशा फळांना मुळीच चव नसते, पण त्यांना रंग येण्यासाठी त्या फळांवर आरोग्याला घातक असलेल्या कार्बाईड पावडरची प्रक्रिया केली जाते.
चव नसते. असले केली जाते.
पिवळ्या रंगामुळे ग्राहक आकर्षित होतो, पण फळे बेचव लागल्यावर शेवटी बदनाम होतो तो शेतकरी आणि मराठवाड्यातील मोसंबी.
आकर्षित होत चव लागली परिणाम मोसंबी
हीच गोष्ट इतरही फळे आणि भाजीपाल्याबद्दल लागू आहे.
लागू आहे.
वेळीच या संदर्भात शेतकऱ्यांनी सावध होणे गरजेचे आहे.
जे जे आहे
हे अजिबात विसरू नका की आपण पिढ्यानपिढ्या शेतीत राबतो, घाम गाळतो, पण आपल्या जीवावर पैसे कमावतात ते मध्यस्थ म्हणजेच दलाल, आडते, व्यापारी असे काही लोक.
राब घाम गाळतो मध्यस्थ असे काही लोक
हे सर्व टाळायचे असेल तर बाजारपेठेचे ज्ञान मिळवणे, अजिबात न लाजता न संकोचता स्वतः शेतमाल विक्रीची तयारी ठेवणे आणि त्याच्याही पुढे जाऊन शेतमाल प्रक्रिया करणे या गोष्टी आता शेतकऱ्यांनी स्वीकारल्या पाहिजेत.
मिळवून पाहिजेत.